आपली ग्रामपंचायत तीन खाते. सुरुवातीला ग्रामनिधीचं वा- वाचतो मी. घरपट्टी जमा प्रशासन काळात एक लाख एकोणपन्नास हजार सातशे नव्वद झाली. त्यामध्ये आपण प्रशासक मानधन सतरा हजार पाचशे दिले, जो काय असेल शासनाने ठरवला असेल त्याप्रमाणे. नोकर पगार त्रेपन्न त्रेपन्न झिरो चौसष्ट, रेनकोट खरेदी तीन हजार, नोकर गणवेश चार चार हजार एकशे एकोणनव्वद, संगणक दुरुस्ती चार हजार पाचशे, नोकर दिवाळी बोनस तेवीस तेवीस हजार पाचशे पंच्याऐंशी, ऑफिस आधी नऊ हजार सातशे पन्नास, दिवाबत्ती खर्च चौदा हजार, ऑफिस आधी सात हजार एकशे पंच्याहत्तर, एकूण खर्च एक छत्तीस सातशे त्रेसष्ट. आता ग्रामपंचायत शिल्लक आहे सत्तावन्न हजार रुपये ग्रामनिधी. पुढचा पंधरा वित्त आहे खर्च. कचरा कुंड्या खरेदी सत्याऐंशी नऊशे तीस, शाळेला हँडवॉश खरेदी साठ हजार एकशे नऊ, अंगणवाडी ई लर्निंग टी व्ही तीस हजार, हायमास्ट दिवे सत्तर हजार, जिप शाळा तळमाची भिंत पंच्याऐंशी हजार आठशे बारा, एकूण खर्च तीन लाख तेहतीस हजार आठशे एक्कावन्न. शिल्लक निधी आपल्याकडे तेवीस लाख आहे आता पंधरा वित्त आहे. नंतर प्यासा खर्च, मोबिलायझर मानधन एकोणचाळीस हजार सातशे, अंगणवाडी तळमाची दुरुस्ती एक लाख त्र्याहत्तर सहाशे, शाळा व अंगणवाडी दुरुस्ती रामचरी एक लाख चव्वेचाळीस हजार, मेडिकलवर वाटप एकतीस हजार पाचशे, जीप शाळा भिंत बांधणे दोन अडतीस पाचशे साठ तळमाची, आणि स्टेज कच्चा दुरुस्ती करणे सत्याऐंशी हजार पाचशे नव्वद. आपल्याकडे शिल्लक आहे आता पाच लाख साठ हजार पैसा निधी, एवढे पैसे आपल्याकडे शिल्लक आहे.
भाऊसाहेब, हा जो खर्च केलाय तुम्ही, जो भिंतीचा उल्लेख केला, ते दोन दोनदा केला, कोणकोणत्या भिंतीत ते?
एक अं, हे
हा.
नाही नाही नाही. हा, हा, ऐका ऐका, दोन आले बरोबर आहे.
ऐका ऐका.
तर रामचरची जी भिंत आहे ना, ती मला ते आपल्या पंचायत समिती सदस्य काळूशेठ गागरे यांच्या निधीतून होता, पण तो फंड उशीर आला, त्यामुळे ते अगोदर काम झालं होतं, पण पेमेंट देणं बाकी होतं.
हा.
पंधरा वीस पंचायत समिती स्तर आहे, आपल्या निधीतून खर्च झाला नाही तो, फक्त तळमाचीच भिंत आणि तो आपल्या निधीतून खर्च झाला.
आणि जे कचरा कुंडी घेतल्या म्हणजे आता तुम्ही जे वाचून दाखवलं ना, ते पुढे पुढे, म्हणजे आता जे कचरा कुंडी घेतली तर पुढे पुढे किती कचरा कचरा कुंडी घेतले ते सांगा.
ते आपल्या निधीतून. हम्म. हम्म.
हा.
समजा हँडवॉश घेतले ना, ते किती किती म्हणजे किती याच्यामध्ये घेतलं ते फक्त तुम्ही तो काय सांगताय, तुम्ही ऑनलाईन ड्राफ्ट सांगताय की बाबा ऑनलाईन एवढे, ऑनलाईन एवढे, ते नाही, डिटेल्स मध्ये सांगा सगळ्यांना.
हा. हा. कचरा कचरा कुंडी आपण तेरा घेतले, हा, तेरा कचरा कुंडी घेतले, हँडवॉश चार.
हा. आणि जे बोनस दिले तेवीस हजार रुपये यांना, म्हणजे दोनशे रुपये त्यांना तेवीस हजार बोनस दिलाय ना, कोणते प्रोव्हिजन खाली दिलाय, म्हणजे गव्हर्नमेंटने किती ठरवले त्याला प्रोव्हिजन, ते पण सांगा डिटेल्स मध्ये सगळ्यांना, म्हणजे सग- सगळ्यांच्या मनात शंका आहे, शंकेचं निरसन होऊन जाईल.
हा, पगार आहे. ओके. कचरा कुंडी आपण तेरा खरेदी केले, शाळेसाठी हँडवॉश चार केले, चारही शाळेंना दिले, अंगणवाडी लर्निंग टीव्ही खरेदी केले तीस हजार, ते याला बसवले आपण खांडीवाडीला, बरोबर
आहे का खाली?
आहे आहे.
नंतर हायमास्ट दिवे, तो चार्जिंग दिवे आहे, त्याची कॉस्ट सत्तर हजार, तो आपण इथं गावात बसवलाय. जिप शाळा तळमाची भिंत बांधणे पंच्याऐंशी हजार आठशे बारा झालाय, म्हणजे तो आपल्या फंडून झालाय. एकच जिप शाळा आहे ना, दोन कुठे?
नाही, नाही.
भिंतीचा दोन उल्लेख केले.
दोन उल्लेख केले.
दोन वेळा उल्लेख झाला.
आणि हे कुंड्या घेतल्या ते तुम्ही सांगितले सात, किती कुंड्या सांगितल्या?
तेरा.
तेरा कुंडे.
मग गावठाणामध्ये किती कुठं?
हा, ते सांगा.
आता स्थितीला
किती वेळा खरेदी झाली आहे?
एकच एक.
नाही.
नाही, मग ते आता आता स्थितीला आता सगळ्या सगळ्या तळमाचीच आहेत, रामचीच्या आहेत, तर त्या त्या स्थितीला आहे का, त्याचे यूज होते का ते पण सांगा तिथे.
हा, त्या कोणत्या कोणत्या वाडी
बस आहे कुठं माहिती आहे का? रामचीला दोन, खांडेचवाडी दोन, राजवाडा दोन, इथं गावात दोन.
फोडली आमच्या.
मग त्याला आम्ही नाही काय केलं, इथं पाण्याची टाकी कशी दोन आणि ग्रामपंचायत कार्यालयापाशी एक, असे तेरा कुंडे. आता पुढचं सगळे अ, समित्या स्थापन करणे, फक्त कोण कोण हे करायचं
ते सांगितलं का तेवीस?
नाही, तुम्ही लगेच नका करू. मागचे पण विषय आहेत ना अजून काही पेंडिंग, ते तुम्ही आता
बोनस, दिवाळी बोनसचं काय आहे?
दिवाळी बोनस.
जलजीवन
विशाल.
जलजीवन वाचलं ना मी.
ए विशाल, दिवाळी बोनसचं काय? दिवाळी बोनस विचारा ना.
दारूबंदी आहे ना.
भाऊसाहेब, दिवाळी बोनस.
ऐका, दिवाळी बोनस आहे ना.
येणार आहे तुम्हाला पाणी.
त्या कर्मचाऱ्यांना जेवढा पगार आहे तेवढा पगार इतका दिवाळी बोनस देतो, तर दोन्ही मिळून दिवाळी दिवाळी बोनस तेवढी रक्कम आली आपली.
बाबू, ऐक बाबू.
म्हणजे आता पगार तुमचं म्हणणं आहे की साडे अकरा हजार.
अकरा हजार सहाशे नव्वद काहीतरी आहे.
आता कोणत्या प्रोव्हिजन खाली
ओ शांत व्हा, चालेल विचार, तुम्ही शांत बसा.
ते अ, कसं आहे माहिती आहे का, त्यांना तर उलट बीडीओचं पत्र आहे आपल्याला की आणि त्यांच्या संघटनेचं पत्र आहे का बोनस हा नको, पगार एवढा देण्यात यावा किंवा त्याच्या दुप्पट देण्यात यावा, पण आपण एकच देतो, एकच पगार बोनस देतो.
त्या पत्राची कॉपी आहे का तुमच्याजवळ?
आता सगळ्या गोष्टी नाही ना इथे असू शकत.
नाही, पण आता ग्रामसभा आहे म्हटलं प्रश्न उपस्थित
नाही, पण आता कुठला प्रश्न उपस्थित होईल हे सांगू शकत नाही.
नाही नाही बघा. ग्रामसभा आहे, काय प्रश्न उपस्थित होईल, कोण काय उपस्थित करू शकतो याचं सांगू शकतो का आपण?
हम्म.
त्या अनुषंगाने तुमची तयारी पाहिजे ना.
नाही, आपण सगळं नाही ना इथं आणू शकत, असं कसं होते?
ग्राम ग्राम आपलं
नाही, मग ठीक आहे ना, मग ते जर मी बोनस दिलाय ना.
आणि ते चार हजारचे ड्रेस घेतले, ते ड्रेस कुठे आहेत? आता आज ग्रामसभा आहे ना, शिपायांचे ड्रेस कुठे आहेत मग? कुठे? हा ड्रेस आहे का? असा ड्रेस असतो का याला म्हणजे?
ते त्यांनी चॉईस करायचं पहिला खाकी ड्रेस आहे ना.
असं कसं काय सर, चॉईस नाही करू शकत ना, खाका ड्रेस आहे.
खाका ड्रेस हा त्यांनी संघटनेने नाकारले.
हा.
ऐका,
त्यांना पूर्ण
पण हा फॅशनेबल ड्रेस वाटतो हा.
गव्हर्नमेंटचं पत्र आहे का?
हा.
का खाकी ड्रेस नाही घातला तरी चालेल.
नाही, त्यांच्या संघटनेचं पत्र.
संघटनेच्या पत्रावर तुम्ही, संघटनेच्या पत्राचं काय, शासनाचं पत्र पाहिजे ना तुम्हाला. उद्या माझी संघटना समजा, वकील संघटनेने, माझ्या वकील संघटनेने एखादा अर्ज तुम्हाला दिला, तुम्ही तो अप्रूव्ह करशाल का?
नाही.
नाही करू शकत. संघटनेचा अर्ज तुम्ही कसं काय अप्रूव्ह करता? समजा ग्रा- ग्रामस्थाचा अर्ज नाही घातला, जाऊ दे, तो ठीक आहे, त्यांनी आपण एक ग्रामस्थ म्हणून द्या सोडून. पण कोणती गोष्ट एखादी अप्रूव्ह करताना तुम्ही शासनाच्या नियमानुसार करा, ही आमची विनंती आहे.
बरोबर.
ही चूक परत नका हो.
चालेल, ठीक आहे.
विशाल बरं का, बीडीओ साहेबांनी ना- नाही नाही मी सांगतोय, बीडीओ साहेबांनी सांगितलं होतं, कारण आतापर्यंत आहे ना एक, अं, पहिले अं, खाके ड्रेस होते कर्मचाऱ्यांना, तिथून पुढे ड्रेस कोड ठरवलाय बीडीओ साहेबांनी.
नाही, नाही, बघ. मी काय म्हटलं, शासनाचं पत्र आहे ना, ते पत्र दाखव मला. काय तुम्हाला परत कोणताही चांगला कलर चांगला बोलले, अजून पाच हजार दिले, आपला काही तोटा नाही. पण माझ्यापर्यंत प्रश्न आले होते की असा असा विषय एवढा एवढा बोनस दिला गेलेला आहे, त्या प्रश्नाची तुम्हाला विचार मी विचारले आणि जे आहे ते कागदपत्र दिसलं म्हणजे सगळ्यांच्या शंकेचं निरसन होईल ना. पाठीमागं मोगम पाठीमागं मोगम बोलण्यापेक्षा जे समोर समोर होऊन जाईल ना मग.
पुढचा विषय पाणी पुरवठा स्वच्छता समिती स्थापन करण्याबाबत. आता जलजीवन योजना आपल्या इथं चालू आहे, त्यासाठी देखरेखीसाठी आपल्याला पाणी पुरवठा स्वच्छता समिती स्थापन करणे गरजेचे आहे.
तिचाच तोटा आहे त्याच्यात, माझा काय फायदा? मला जर नाही पटत तर त्या गोष्टी काय उपयोगाच्या नाही.
सर, मला फक्त पाच मिनिटं भेटेल बोलण्यासाठी. आतापर्यंत तुम्ही जेवढे प्रश्न वाचले, एक्स वाय झेड बरेचसे प्रश्न आहेत. तर आपल्या गावाचा जर विकास करायचा सगळेच म्हणतोय, तर पहिला आपण आपल्या घरापासून मॅनेजमेंट केलं पाहिजे, राईट? तर मला काय म्हणायचे, आपला कुठल्याही व्यक्ती आहे गावातला, आपला कुठल्याही व्यक्ती जर काम करतोय तो दिवसाला चारशे पाचशे X Y Z I don't know किती कमवतोय, ह्याच्यात मला माहिती नाही. तर आपल्या गावात आता एक पॉईंट आला, दारूबंदी, most important point noted, okay. तर सर मला असा विषय आहे की मी साधा सामान्य व्यक्ती आहे, मी पाचशे रुपये कमवतोय, तर मी दारू पिण्यासाठी शंभर रुपये खर्च करतोय, राईट? तर तो शंभर रुपये खर्च प्रत्येक दिवसाला होतोय, तर माझ्या घरामध्ये एका दिवसाचा शंभर तर महिन्याचा तीन हजार रुपये खर्च आहे. तर त्या तीन हजार रुपयामध्ये माझं घर पूर्णपणे व्यवस्थित चालू शकतंय. तर तुम्ही हा प्रश्न टाकला दारूबंदी, तर मला हे सांगा, ही दारूबंदी कधी आणि कुठे किती तारखेपर्यंत होऊ शकते? तुम्ही एक लेटर जुन्नर पोलीस स्टेशनला द्या, अजून एक कुठे द्या, पण मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की दारूबंदी सगळ्यात पहिली करा. दारूबंदी केली तर आपल्या गावाचा विकास शंभर टक्के होईल. काय म्हणायचं तुम्हाला? पुन्हा पुन्हा सहमत आहे? हात वर करा. पुन्हा पुन्हा सहमत आहे? हात वर करा. बरोबर आहे. काय सर तुमचं काय म्हणणं आहे? काम करायला काय म्हणणं आहे तुमचं? बरोबर आहे ना? पॉईंट नोट बरोबर आहे. दारूबंदी झाली पाहिजे का नाही?
बरोबर आहे, दारू बंद करा रे. हे- हे दारू बंद करा शंभर टक्के. दारू बंद झाली पाहिजे बाबा, बंद.
बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे, दारू बंद झाली पाहिजे.
दारूबंदी झाली पाहिजे. पहिला मुद्दा घ्या, दारूबंदी पहिली करा, बाकीचं सोडा.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हा. नाही, नंतर गावाचे
हे दारू आड्यातून छापा टाका पहिलं. हे दारू आड्डे पण गावात आहेत आपल्या बरेच.
हा
हा, दारू आड्यांचं पण बोला.
हा, नाही तर मग असं जर जमत नसेल तर सगळ्यांना तुम्ही डायरेक्ट काय म्हणायचं तुम्हाला?
ऐका ऐका आता. माननीय पोलीस निरीक्षक जुन्नर यांना पण आपलं ठरावसह पत्र दारूबंदी संदर्भात दिले. त्याच्यानंतर नारायणगावला जे आपलं अन्न उत्पादक शुल्क विभाग कार्यालय नारायणगावला
राज्य
दोन्ही नारायणगाव दोन्ही पत्र दिलेले आहेत. आम्ही फक्त पोच आणलेले ते म्हणले आम्ही ज्या वेळेला येणार त्या वेळेला तुम्हाला फोन करणार किंवा आम्ही येऊन त्या ठिकाणाला त्या बघणार, आम्हाला सापडलं तर आम्ही उचलून घेऊन जाणार. आता जे आमच्याकडे सांगितलं ते मी ग्रामसभेमध्ये सांगितलं.
पोलीस पाटील उपस्थित करा मला याला त्याला. दारूबंदीला उठला का? बोलू दे त्यांना, बोलू दे. प्रत्येकाला अधिकार आहे.
समजा दारूची कामगिरी बंद झाली काय, तो पूर्ण क्वार्टर घेऊन येऊन घेऊन गेला तर त्याला जबाबदार कोण राहणार रे?
का नाही होणार? का नाही होणार? तुम्हाला नाही, नाही. तुम्ही पिता, आम्ही पितो. दारू पिणं चांगलं असतं, मला आता लेटर मध्ये द्या, मी स्वतः तुम्हाला लायसन्स देतो. काय म्हणायचं आहे? तर ते चांगलं असेल मला लिहून द्या, मी तुम्हाला स्वतः लायसन्स देतो. काय?
पुढचा विषय घ्यायचा, पुढचा विषय.
या पाटील भाई आतमध्ये बोलून घ्या. पाटील भाई आतमध्ये या. पाटील भाई आतमध्ये या.
हा प्रश्न थांबा, थांबा.
नाही का नाही आलो?
पुढचा विषय घ्यायचा इकडे ना. हा, घ्या आता पुढचा घ्या. चार पाच.
हा. विठ्ठलनी जो प्रश्न उपस्थित केला, प्रश्न असा होता, ग्रामसभेत उपस्थित न राहत न राहता येण्याबाबत होता. ताई पांडुरंग साबळे, पोलीस पाटील निमगिरी व त्यांनी म्हटलेले वरील विषयाचा अनुसरून विनंती करण्यात येते की मी निमगिरी येथील ग्रामपंचायत ध्वजारोहण वेळी उपस्थित होते. माझ्या वैयक्तिक कारणानिमित्त अचानक बाहेरगावी जायचे आहे, तरी मला ग्रामसभेत उपस्थित राहता येणार नाही. याबद्दल त्यांनी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केली.
धन्यवाद. No issue, no issue. Okay.
मागच्या मागच्या पण ग्रामसभेत
नाही नाही, ओके सर, सर सर.
हा ऐका, हा पत्र आहे. हा हो हो हा माननीय माननीय तहसीलदार माननीय तहसीलदार सो कार्यालय जुन्नर जिल्हा पुणे, विषय निमगिरी येथील पोलीस पाटील गावात येत नसल्याबाबत.
हो, प्रत्येक ग्रामपंचायतला यायला का नाचत काय?
महोदय, वरील विषयात अनुसरून आपणास कळवण्यात येते की निमगिरी येथील पोलीस पाटील ताईबाई साबळे या गावात न राहता ओतूर येथे राहत आहेत. निमगिरी गावामधील नागरिकांना त्यांची सर्व सर्व सोयी अथवा सही अथवा दाखला लागत असल्यास ते फोन करून सुद्धा गावामध्ये येत नाही. ते ग्रामस्थांना ओतूर किंवा जुन्नर या ठिकाणी बोलावून घेतात व मग दाखले देतात. त्यामुळे निमगिरी ग्रामस्थांची गैरसोय होत आहे. याबाबत आपल्याकडून पोलीस पाटील निमगिरी गावात वेळेवर उपस्थित राहण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. पत्र दिले तहसीलदारांना.
अर्जावरती सह्या करा, अर्जावरती सह्या करा, अर्जावरती अर्ज करा, अर्जावरती सह्या करा. अर्जावरती सह्या करा. राईट पॉईंट मध्ये
<laughs> हा, तेच पत्र आपल्या तहसीलदारला झाल्यानंतर पुढे पत्र दिले माननीय उपविभागीय अधिकारी सो जुन्नर आंबेगाव विभाग, जुन्नर आंबेगाव, मंचर तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. विषय निमगिरी येथील पोलीस पाटील गावात येत नसल्याबाबत तोच मजकूर आहे, पण विभागीय अधिकाऱ्यांना पण वरती दिलेले आहे. मी दोन्ही पत्र तहसीलदार आणि विभागीय अधिकाऱ्यांना दिले.
एक काम करा, याच्यावरती आहे का गावकऱ्यांचा अर्ज टाका.
नेक्स्ट विषय, नेक्स्ट विषय, पुढील विषय. काम केलं पाहिजे. रावसाहेब, रावसाहेब,
प्रमाणे आपल्याला चौकशी लावायची परत, आणि ते बी आता ग्रामस्थांच्या सह्या लावून ग्रामस्थांच्या आता सह्या घ्यायच्या. आता जे म्हणतात ना आम्हाला पाणी चालवायचंय, पाणी थांबणार नाही, कोणाच्या बाबाला पण थांबवता येणार नाही. तुम्ही सह्या करा, सह्या करा, ते पाईपलाईन आहे ना महिन्याच्या आत नाही घरात पोचले तिथून पुढे बोला.
आमच्या अध्यक्षांना बोलू द्या. आमच्या अध्यक्ष तुम्हाला हुशार आहे, त्यांना बोलू द्या.
एक प्रत जिल्हा परिषद, एक प्रत आमदार, एक प्र एक प्रत खासदार, एक प्रत पोलीस चौकीला आणि एक मुख्यमंत्री कार्यालयात पाठवायची आणि एक प्रत पत्रकारांना द्यायची, एक प्रत पत्रकारांना द्यायची. आणि आता ग्रामसभेत ठराव घ्या, सह्या घ्या आणि ते पुढे लावा मार्गी. महिन्याच्या आत
ए बाबू ऐक ना, ए, ए, उठो बाई. मी काय म्हणतो, आता आपण ग्रामसभेत येतो नाही, ग्रामसभेचा ठराव घेतल्यानंतर स्पेसिफिक भाग नंतर असं एक्स्ट्रा सहाय्य करायची काही गरज नाही ना.
नाही नाही, अरे सह्या असू दे ना.
ऐक, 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 ऐक ना, ऐक ना. ए, चिव चिव करू नका, ए, चिव चिव करू नका. लय महत्वाचा विषय त्यांनी मांडलेला आहे. फक्त माझं काय म्हणणं आहे माहितीये का, आपण ग्रामस्थांनी अर्ज करण्यापेक्षा इथं आता आपण ग्रामसभेत बसलेलो आहे, अं, भाऊसाहेब आणि सरपंच, ऐन वेळेचा विषय म्हणून हा विषय पत्रिकेचा विषय नसेल आहे का?
नाही आहे विषय, पत्रिका विषय आहे, पण तुम्ही तोपर्यंत तिथपर्यंत पोहोचतच नाही ना, असं झालंय.
मग नाही, सांगतो.
आपण नाही पोहोचत.
स्पेसिफिक ऐक, ऐक, ऐक. स्पेसिफिक ऐक रे बाळा, आपल्याला वेगळ्या सह्या करायची गरज नाही, फक्त यांच्याकडून आपल्याला प्रत घ्या. ऐक ऐक, यांनी ठराव केल्याची आपल्याला प्रत घ्या. काय विषय?
विषय संपला.
ऐक ना, ऐक ना, ठीक आहे, तुझ्या म्हणण्याला सहमत आहे.
आपल्याला बाकीचं काय करायचं?
मागच्या वेळेस पण हाच विषय झाला होता.
नाही नाही नाही, आता करून घेऊ. आपले दोन सदस्य चार सदस्य आहेत.
आता ऐक ना, ऐक ना, तर तर त्याच्यानंतर यांनी काय केलं माहितीये का, फक्त आमचा कालावधी संपला, आम्हाला कालावधी वाढवून पाहिजे याचा अर्ज केलेला आहे फक्त. ह्या अर्जाशी आपण सहमत नाही.
नाही, त्याला आपल्याला काय घेऊन देणं नाही त्याच्याशी.
हा,
तुमचा कालावधी का संपला, का किती संपला ते नाही.
नाना ऐक, त्याच्यामध्ये ना ठेकेदारावरती पण कारवाई करा असं नमूद करा.
आज जो विषय मांडतोय
तो पण येत नाही बोलून त्याला दोन दोन नोटीस झाले ठेकेदाराला,
मुख्यमंत्री जलसिंचन मंत्री
चार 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 आहेत ना आमच्या इथे.
चार झाले नोटीस.
नाही नाही, मग जर चार नोटीस देऊन तो येत नसेल तर दुसरा ठेकेदार नाही का?
संबंधित ठेकेदारावर कारवाई.
ऐक ना जालिंदर, ए, उठा बा, उठा. विठ्ठल, विठ्ठल, दोन मिनिट. ए, ऐका ना, चिव चिव करू नका. ए, चिव चिव करू नका. ए, तिकडनं बोलताय जरा शांत राहा. ए, तिथं बोलण्यापेक्षा आहे ना. ए, ऐकता का? हा, काय झालं जालिंदर?
ए, तुम्ही काय म्हणताय का? तो कसं काय उत्तर देईल?
थांब ना, विचारतोय.
ठेकेदारांनी उत्तर देतील ना ते.
थांब ना तू जरा, तू जरा शांतीला धर, शांतीला धर ना, शांतीला धर.
ऐका, आता मी सहमत आहे. आता
ए, ऐका जरा.
आता चौकशी लावण्यापेक्षा आता ठेकेदार नेमणूक आपण नेमलं नाही, जेडपी नेलं तर जेडपीला आपण पत्रव्यवहार करू का ठेकेदार आम्हाला का वेळेत काम करून देत नाही, कामाची मुदत संपली.
चौकशी होते भाऊसाहेब, काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला ऐक ना, ऐका, ऐक ना, मी काय सांगितलं तुला, ऐकून घ्यायची माणूस
ठेकेदार बदलायचे ना, पत्रव्यवहार आपण जीवला करायला लागेल.
नाही नाही, बदलण्यापेक्षा भाऊ
ठेकेदार बदलायचा विषय नाही. ऐका, चौकशी होते भाऊसाहेब.
कारवाई आहे ना आता तीन ठेकेदार आपण त्याला केलाय वाला.
अहो कारवाई जेडपी करणार ना, आपण काय कारवाई करणार आहे?
ऐका भाऊसाहेब, पत्रावर मध्ये तुम्ही नमूद करा ना की तो येत नाही वारंवार. आपण त्या नोटीसीची, ऐका, नोटीसीची प्रत जोडा आणि त्याच्यावर चौकशी करून कारवाई करा ना.
याचा उत्तर दे ना यांना.
अजूनही आला नाही तो माणूस
परत ऐका दोन मिनिटं ना.
नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही ती प्रथा आमच्याकडे द्या, आम्ही पत्रव्यवहार करू. आता अजून काय सांगायचं?
अरे तुम्ही काय करताय?
चला चला, दोन मिनिटं.